श्री स्वामी समर्थ. एकदा रामकृष्ण परमहंस गंगा स्नानासाठी शिष्यासह गंगेवर गेले. त्यावेळी एक सिद्धपुरुषही तिथे होता. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरवली व त्यावर उभे राहून नदी पार केली व तसेच परत आले. व रामकृष्ण यांचा एक शिष्य त्या नदीवर होता. त्या शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? मी बारा वर्ष तप करून ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना घडलेला सर्व प्रकार सांगितला व ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार फक्त दोन आणे किमतीचाच आहे. शिष्याने हा निरोप सिद्धपुरुषाला सांगितला. हे ऐकून सिद्धपुरुष भलताच भडकला आणि म्हणाला, पुन्हा असे म्हणाल तर तुमचे भस्म करून टाकेन. रामकृष्णाने पुन्हा तसेच म्हटलं तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्धपुरुषांनी त्यांचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावडीसुद्धा दोन आण्यामध्ये पैल तीरावर नेतो, त्याचा इतरांना उपयोग होतो, पण तुमची विद्या फक्त तुमच्यापुरतीच आहे. त्या विद्येचा लोकांना उपयोग होत नाही, तिची किंमत शून्य आहे. तात्पर्य, विद्येचा उपयोग इतरांनाही होईल असा व्यक्तीने काम करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा.